करतो. जसं सुभेदार चित्रपटाचं पत्रकार परिषद जे एक हे झालं ते सिंहगडावरती झालं. शेर शिवराज चित्रपटाच्या वेळेस ही सगळी मंडळी घेऊन तो प्रतापगडावरती गेला. शिवरायांचा छावा चित्रपट केला त्यावेळेस ह्या सगळ्या मंडळींना घेऊन तो रायगडावरती गेला. तसंच ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या सर्व कुटुंबाची कथा आहे, मुक्ताई आईसाहेबांची कथा आहे. मग त्याचं कॅरेक्टर रिव्हील माऊलींच्या मंदिरात होणं किती संयुक्तिक आहे. पण माऊलींनी तीही कमी भरून काढली. एक आजोबा होते, म्हातारे आजोबा, ते व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांच्या दिसत आहेत. कुठूनसे ते आले आणि विणेकरी, त्यांच्या गळ्यात विणा होता, ते विणेकर म्हणून उभे राहिले आणि शेवटपर्यंत ते होते. आणि नंतर संपल्यानंतर दिग्पाल सरांना खांद्यावर हात ठेवून म्हणाले की मी आहे तिकडं म्हणून, आणि ते नंतर गायब झाले. कुठं गेले काय माहीत नाही. रामकृष्ण हरी. मी अवधूत गांधी आळंदीकर. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या वंशपरंपरागत पुजारी घराण्यात जन्म मिळाला आहे, हे सगळ्यात मोठं भाग्य आहे माझं. आणि आज जे काही आहे हा सर्व त्यांच्या कृपेचा प्रसाद आहे. लहानपणापासून ही वारकरी परंपरा, वारकरी संगीताची खूप मोठी परंपरा आहे. महाराष्ट्राच्या लोककलेच्या प्रकारामध्ये वारकरी संगीत हा एक खूप सगळ्यांचा सर्वदूर पसरलेला एक हा विषय आहे. आणि त्यातल्या ज्या काही चाली आहेत खूप मोठ्या मोठ्या वारकरी संप्रदायातल्या गायकांकडनं, कीर्तनकारांकडनं लहानपणापासून ऐकत ऐकत मोठा झालो. आणि हा चित्रपट ज्यावेळेस करायचं ठरलं, Sant Dnyaneshwarnchi Muktai, अर्थात माऊलींचं वाङ्मय, मुक्ताईंचं वाङ्मय, संत वाङ्मय आहे, अभंग आहेत म्हटल्यानंतर पारंपरिक चालीतनं ते मांडणं, कारण ते जनमानसामध्ये खूप रूढ झालेलं आहे सगळीकडं. हरिपाठ जर आपण उदाहरण घेतलं तर हरिपाठाला काही नवीन चाली पण झाल्यात, पण त्याची जी पारंपरिक चाल आहे, शेकडो वर्ष जुनी चाल आहे, खेड्यापाड्यांमध्ये ती गायली जाते. जेव्हा ती मोठ्या पडद्यावरती लोकांना ऐकायला मिळते तेव्हा ते एक वेगळा जिव्हाळ्याचा विषय ठरतो. कारण अरे हे माझ्या माहितीतलं आहे. बरं, या गंमत अशी आहे की या प्रकारांमध्ये गावागावांमध्ये जेव्हा हरिपाठ गायला जातो, ज्याला गाता येतो तो पण गातो, ज्याला येत नाही तो पण गातो. तिथं भाव खूप महत्त्वाचा आहे. आणि मला वाटतं की ह्या चित्रपटामध्ये आता वेळेच्या मर्यादेमुळं खूप काही अभंग दोन दोन चरण, एक दोन चरण असं घ्यायला लागलं आम्हाला. पण हे करत असताना खूप चांगली गोष्ट ही झाली की चांगले चांगले गायक या निमित्ताने, मोठे मोठे नामवंत गायक या निमित्ताने याच्यामध्ये त्यांचं गाणं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि सृजनबद्दल तर काय बोलायचं, सृजनचा आवाज माऊलींना, ज्ञानेश्वर महाराजांना इतका तो सूट झाला. त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. ट्रेलर लॉन्चच्या वेळेला ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका करणारा तेजस बर्वे हा जो अभिनेता आहे, त्याला त्याच्या स्वतःच्या वडिलांनी विचारलं, अरे तू गायलास का म्हणून. याच्यापेक्षा मोठी कॉम्प्लिमेंट असू शकत नाही असं मला वाटतं. आणि हे सगळं करत असताना खूप अनेक दिवस ही प्रोसेस चाललेली होती.
खूप समाधान मिळालं हे काम करताना. आणि आळंदीला महाराजांची सेवा करता करता गाभाऱ्यामध्ये सुचलेल्या दोन चाली दिग्पालला त्या खूप आधीपासून आवडतात आणि त्याचा हट्ट होता की नाही या चित्रपटामध्ये आपण घेऊया. तर ज्या अभंगाने चित्रपट सुरू होतो, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, ही माऊलींची गवळण आहे. माऊली भांडतात देवाशी, एक लटकं भांडण देवाशी त्यांनी या गवळणीत केलेलं आहे. तर त्याने हा चित्रपट सुरू होतो. ती चाल गाभाऱ्यामध्ये महाराजांचा प्रसाद म्हणून मिळाली. त्याचबरोबर काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती हा नामदेव महाराजांचा अभंग अतिशय सुंदर अभंग आहे, ती चालसुद्धा गाभाऱ्यात मिळाली. आणि हा सगळा प्रसाद आहे, हा तुम्हाला सगळ्यांना अनुभवायला मिळणार आहे. चित्रपटगृहामध्ये तुम्ही हा अनुभवा, कारण याचा एक जी अनुभूती आपण म्हणू शकतो की मोठ्या पडद्यावरती जे तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला एक आम्ही सगळ्यांनी अनुभवलेला एक चमत्कार म्हणू शकतो आपण, तो तुम्हाला मोठ्या पडद्यावरती बघायला मिळणार आहे. माऊलींच्या समाधी सोहळ्याच्या वेळेला जो संत मेडले जो निधीने उल्लेख केला, तो अप्रतिम सगळा होत एक माहोल तयार झाला त्याचा. आणि ज्यावेळेस माऊली प्रत्यक्ष समाधीमध्ये बसलेत, माऊलींच्या समोर एक ठाणवई आहे, एक समई आहे, एक सिंगल वातीची, त्याला ठाणवई म्हणतात. आणि बाजूला दोन्ही बाजूला दगडी समया मोठ्या आणल्या होत्या आणि समोरच्या बाजूने पंखा चालू होता. एका गुहेमध्ये आम्ही बंद याच्यामध्ये शूट करत होतो समाधीचा प्रसंग, तर समोरून पंखा चालू होता. माऊलींच्या भूमिकेत असलेल्या तेजसला त्याचं वारं लागतंय. पण एका पॉईंटला मी आणि दिग्पाल सर जेव्हा मॉनिटरवरती आम्ही होतो, आमच्या दोघांच्या लक्षात आलं की जी त्यांच्या समोरची जी ज्योत आहे, ती जी समय आहे, त्याची जी ज्योत आहे ती स्थिर आहे आणि इतर ज्या बाजूला जो दोन समय आहेत त्याच्या सगळ्या ज्योती लुकलुकत आहेत. समोरून पंखा चालू आहे, वारं चालू आहे, पण हा एक वेगळा आमच्यासाठी खूप मोठा आशीर्वाद माऊलींचा होता. हे तुम्ही थिएटरमध्ये हे तुम्ही सुद्धा अनुभवू शकता माऊलींच्या समाधी प्रसंगाला. बरं, जेव्हा या हे जे सगळे अभंग निवडण्याचं काम चालू होतं, काय आहे की एवढं मोठं भांडार त्यांनी दिलेलं ना आपल्याला की यातनं किती घेऊ आणि किती नाही असं होतं. पण शेवटी वेळेच्या मर्यादेनुसार आपल्याला काही गोष्टी हे करायला लागतात. परंतु चरित्रातल्या ज्या गोष्टी सर्वमान्य आहेत, ज्या शेकडो वर्ष आपण ऐकत आलेलो आहोत, त्या सगळ्या मांडण्याचा प्रयत्न दिग्पाल सरांनी अतिशय उत्तम या चित्रपटाद्वारे केला आहे. अतिशय उत्तम पार्श्वसंगीत या चित्रपटाचं झालेलं आहे. गाणी सगळे अभंग जे आहेत ते खूप अप्रतिम झालेले आपण ऐकू शकता. ते सगळे आता यूट्यूबवरती तुम्हाला उपलब्ध आहे. ज्यूक बॉक्स आपण आज त्याचा रिलीज केलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करेन की आपण 18 एप्रिलपासून हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये येतोय. हा आपला धार्मिक इतिहास आहे, आपली संप्रदायाची शिकवण आहे, संस्कार आहे, तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावा म्हणून हा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तो आपण सर्वांनी आपल्या आशीर्वादाने यशस्वी करावा हीच आपल्याला नम्र प्रार्थना. रामकृष्ण हरी. हा तो तर म्हणजे न भूतो न भविष्यते असा तो सोहळा झाला. आणि त्याही दिवशी चमत्कार घडला तो असा की एकतर याआधी असा कार्यक्रम आळंदीच्या मंदिरात झाला नाही.
हा कार्यक्रम ज्यावेळेस करायचं ठरलं, दिग्पाल सरांच्या मनात आलं, खरं तर हा कुठेही होऊ शकला असता. कॅरेक्टर लॉन्च सोहळा आपण अनेक बघतो की कुठेही मोठं हॉटेल, कुठेही मोठं जागा घेऊन करतात. पण दिग्पालचं एक वैशिष्ट्य गेले अनेक वर्ष मी बघतो की ज्या विषयाचा चित्रपट आहे त्याची पत्रकार परिषद किंवा त्याचं काही गोष्टी तो त्या त्या ठिकाणी जाऊन करतो. जसं सुभेदार चित्रपटाचं पत्रकार परिषद जे एक हे झालं ते सिंहगडावरती झालं. शेर शिवराज चित्रपटाच्या वेळेस ही सगळी मंडळी घेऊन तो प्रतापगडावरती गेला. शिवरायांचा छावा चित्रपट केला त्यावेळेस ह्या सगळ्या मंडळींना घेऊन तो रायगडावरती गेला. तसंच ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या सर्व कुटुंबाची कथा आहे, मुक्ताई आईसाहेबांची कथा आहे, मग त्याचं कॅरेक्टर रिव्हील माऊलींच्या मंदिरात होणं किती संयुक्तिक आहे आणि किती गरजेचं आहे. मग त्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे आत्ता जे विद्यमान विश्वस्त आहेत सर्व, परमपूज्य योगी निरंजननाथजी त्याला प्रमुख विश्वस्त आहेत, माझे मित्र आणि गुरुबंधू डॉक्टर भावार्थ देखणे हे पालखी सोहळा प्रमुख आहेत यंदाचे. या सर्वांनी प्रचंड सहकार्य केलं. उमाप साहेब आहेत, राजेंद्र उमाप साहेब, या सगळ्यांनी खूप सहकार्य केलं. आणि मंदिरातले सर्व नियम, बरं त्या दिवशी असा होता योग की एकादशी होती, जरी शुद्ध एकादशी म्हणजे पंढरपूरची एकादशी असली तरी आळंदीला बऱ्यापैकी गर्दी होती, त्यामुळे त्या गर्दीला आपला कुठं त्रास होणार नाही या सगळ्याची काळजी घेत घेत तो सोहळा संपन्न झाला. आणि ज्या वेळेला प्रत्यक्ष माऊलींच्या गाभाऱ्यातून माऊलींच्या रूपामध्ये तेजस बर्वे म्हणजे माऊली बनून ज्यावेळेस एंट्री केली त्यांनी बाहेर, आम्ही सगळे ढसाढसा रडलो त्या दिवशी. आणि जेवढे म्हणून तिथं लोक होते पाया पडत होते. एक तर एक माऊली अशी होती, 2-2.5 महिन्याचं बाळ तिच्याकडे होतं, तिने ते मुक्ताईंच्या पायावरती ठेवलं ते बाळ, म्हणले की तुम्ही आशीर्वाद द्या. ही आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजलेली भक्ती आहे या सर्व संतांच्या विषयीची, जी काठोकाठ भरलेली हो. आणि त्या भक्तीची अनुभूती त्या सोहळ्यामध्ये आली. आणि जेव्हा दिंडी प्रदक्षिणा सगळ्यांनी केली तर चमत्कार तुम्हाला गंमत सांगतो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आमंत्रण, निमंत्रण, सूचना, मेसेज, पूर्वकल्पना काहीही नसताना संत मुक्ताई संस्थान मुक्ताई नगरचे दोन्हीही विश्वस्त पाटील महाराज आणि हरणे महाराज हे पुण्याला काही कामानिमित्त आले होते आणि म्हणले आज एकादशी माऊलींच्या दर्शनाला जाऊ म्हणून योगायोगाने त्याच वेळेला ते त्या ठिकाणी येणं हा आमच्यासाठी मुक्ताईंचा खूप मोठा आशीर्वाद आहे. बरं, दुसरा चमत्कार, दुसरी गंमत अशी की त्यावेळेला माझे मित्र आहेत आळंदीतले, त्यांची मोठी संस्था आहे वारकरी शिक्षण संस्था, राजेंद्र महाराज बघे माझ्याबरोबर नेहमी पखवाज वाजवायला असतात. मी त्यांना म्हटलं होतं की आपण एक दिंडी घेऊन या, मंदिर परिक्रमा करायची, प्रदक्षिणा करायची, टाळ मृदंगाच्या गजरामध्ये आपण ती दिंडी करूयात. तिथे दिंडीच्या मागे माऊली आणि मुक्ताई हे सगळे भावंड वेशामध्ये चालणार होते आणि त्यांच्या मागं आपण सगळे, असं ते कार्यक्रम होता. काहीतरी योगायोग असा झाला की विणेकरी त्यांचा येऊ शकला नाही, विण्याचा प्रॉब्लेम झाला, काहीतरी झालं. मी म्हटलं की ठीक आहे, आपल्याला नामगजर करायचा, विणेकरी हरकत नाही, आपण माऊलींच्या मंदिरात करतोय, आपण करूयात. पण माऊलींनी तीही कमी भरून काढली. एक आजोबा होते, म्हातारे आजोबा, ते व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांच्या दिसत आहेत, कुठूनसे ते आले आणि विणेकरी त्यांच्या गळ्यात विणा होता, ते विणेकरी म्हणून उभे राहिले आणि शेवटपर्यंत ते होते. आणि नंतर संपल्यानंतर दिग्पाल सरांना खांद्यावर हात ठेवून म्हणाले की मी आहे तिकडं म्हणून, आणि ते नंतर गायब झाले, कुठं गेले काय माहीत नाही. ही अशी अनुभूती आहे. आणि मला वाटतं या गोष्टी तेव्हाच घडू शकतात की जेव्हा तुम्हाला त्या विषयाविषयी तुमच्या मनामध्ये अपार श्रद्धा असेल, नुसता अभ्यास असून उपयोग नाही, अभ्यासाबरोबर श्रद्धाही मला वाटतं गरजेची आहे आणि ती दिग्पालची प्रचंड आहे. कारण या चित्रपटाचा संकल्पच मुळात माऊलींच्या मंदिरात केला गेला होता लॉकडाऊनच्या सेकंड वेव्हमध्ये, आणि तो पण सुवर्ण पिंपळाच्या खाली, आणि त्याच सुवर्ण पिंपळाच्या खाली हा सोहळा संपन्न झाला. जेवढे म्हणून त्यात सहभागी होते त्या प्रत्येकाच्या आयुष्याची एक अनमोल ठेव म्हणून तो सोहळा प्रत्येकाने आपल्या हृदयामध्ये जपलेला आहे. आणि त्यानंतर मनोज सर आले होते, मनोज जोशी सर त्यावेळेस आले होते आळंदीला, मृणालताई होत्या. मृणालताईंचे आजोबा आळंदी देवस्थानचे विश्वस्त होते, आप्पा म्हणजे गोनी दांडेकर. अनेक ग्रंथांचं लेखन त्यांनी माऊलींच्या मंदिरात केलं, त्यांची माडीवरती त्यांची खोली होती. आणि मनोज सर पण आळंदीला आले. माऊलींची समाधी हे एक असं ठिकाण आहे की आजच्या भाषेत म्हणायचं तर एक पॉवर स्टेशन आहे. ते सगळे तुमचे जे काय डोक्यातले व्हायरस आहेत ते सगळं नष्ट करून, निगेटिव्हिटी नष्ट करून तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देणारा प्रचंड मोठा ऊर्जा स्रोत म्हणजे माऊली आहेत. तर या निमित्ताने आम्हाला असं वाटतं की हा चित्रपट सगळ्यांनी तर बघावाच, पण त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना घेऊन सहकुटुंब आळंदी असेल, देहू असेल, पंढरपूर असेल, मुक्ताईनगर असेल, जिथं जिथं म्हणून संतांच्या समाधी आहेत, ही सगळी एक ऊर्जा देणारी ठिकाणं आहेत. तिथं आपण सगळ्यांनी जाऊन नतमस्तक व्हावं आणि त्यांच्याकडे प्रार्थना करावं की आमच्या हातून सगळं चांगलं घडू देत, आपल्या समाजाची, देशाची, आईवडिलांची, गुरूंची, धर्माची सेवा सगळ्यांच्या हाताने घडू देत, अशी आपण सगळे या निमित्ताने प्रार्थना करूयात. धन्यवाद.
तर आजच्या म्युझिक लंच सोहळ्यामध्ये पद्मश्री सुरेशजी वाडकर आले होते, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हो, बापरे, मी तर मला म्हणजे स्वप्नवत वाटत होतं एका पॉईंटला सगळं की कित्येक वर्ष, म्हणजे माझं वय पण नाही तेवढं, तितकी वर्ष ते गातायत आणि त्यांचं गाणं जगभरात पोचलेलं आहे. अभंग असेल, अभंगातला त्यांचा जो भाव आहे त्यांच्या प्रत्येक गाण्यातला, आणि अशी एक अधिकारी व्यक्ती जेव्हा समोर असते तेव्हा निश्चित थोडं दडपण पण येतं. पण माऊलींचा आशीर्वाद असा होता की त्यांनी ज्या पद्धतीने सगळ्यांचं कौतुक केलं, आशीर्वाद दिला सगळ्यांना, मला तर स्वप्नासारखं होतं. मला त्यांनी मिठी मारली, मला त्याचं माझ्या आयुष्यात मी कृतकृत्य झाल्याचा क्षण होता तो. कारण एक कलाकार म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही वाटचाल करत असता की माझ्यासारखा एक जेव्हा कलाकार असतो की ज्याला हे परंपरेतल्या सगळ्या गोष्टी कृपेनं मिळालेल्या गोष्टी आहेत, तेव्हा मला असं वाटतं की ही ही माऊलींची कृपा आहे माझ्यावरती, त्यांच्या कृपेमुळेच हा आशीर्वाद मिळाला आम्हा सर्व टीमला. आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आयुष्यात पहिल्यांदा असा संगीत सोहळा बघितला, ही खूप मोठी पावती त्यांनी दिग्पाल सरांना आणि आमच्या सर्व टीमला दिली. त्याबद्दल मी माऊलींचं मनापासून आभार मानेन की त्यांच्या कृपेमुळे हा सगळा प्रसंग घडू शकला. मी जे म्हटलं की जी चाल मला महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये प्रसाद म्हणून मिळाली आहे, तो एक अभंग तुम्हाला थोडा ऐकवतो. <coughs> कान्होबा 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 कान्होबा, अरे कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगुली रे, आम्हासी का दिली वांगुली रे, आम्हासी का दिली वांगुली रे, आम्हासी का दिली वांगुली रे. कान्होबा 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 कान्होबा. Ram Krishna Hari.